रील्स मालवणी
चतुर्थीत बाजारात उद्या काहीतरी माका भेटशीत, झाला गेला इसरान परत पहिल्यासारखे हसशीत. कांगला कौंडाळा घेताना तू सांडाव तसा दिसलस, हो बाजूक असताना सुद्धा अगदी तसाच हसलस.
प्रभव पुरुष म्हणून जाता
बैसविला माऊली बरी बैसविला.
आणि दशावतार या रील स्पर्धेचो विजेतो असा तुमच्या
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो ते म्हणजे आज हा मालवणी रील स्पर्धा आणि त्याचा अवॉर्ड फंक्शन हा आणि तो म्हणजे कुडाळा का. तर आम्ही आज दोघं जण चाललो आणि आमच्याबरोबर दोघं जणांनी येऊचे, तुमका दाखवते कोण कोण येऊचे. तर चला चला. तर आमच्याबरोबर आहे आज अमोल सावंत आणि त्याची मिसेस अनुश्री सावंत. आणि अमोलचं खूप खूप अभिनंदन, त्याचे आज दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. तर आता आम्ही आज दोघं जण चाललो कुडाळला. चला. फायनली आम्ही आता पोहोचलो ते म्हणजे मालवणी अवॉर्ड आपण कुडाळला येऊन पोहोचलो. आणि आता आम्ही जेव्हा इलो तेव्हा खूप असं इथे सुंदर असं एक नियोजन केलेला, सुंदर असं इकडे एक वातावरण एक निर्मिती केली आहे. आणि तुम्ही बघाल तर प्रत्येकाचं असं एक सुंदर असं स्वागतसुद्धा हे केला. तर चला आता आपण आतमध्ये जातलो. फायनली आम्ही आता इलो ते म्हणजे मालवणी रील्स मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्ड. आणि आज अशा फंक्शनला आपण पहिल्यांदाच आलो आहे, त्याच्यामुळे चला बघूया आता आतमध्ये काय काय. तर चलो.
तुमच्या सगळ्यांचा प्रेम रील्स मालवणी सोबत गेली दोन वर्ष सातत्यानं आम्ही अनुभवतो. याही वर्षी त्या अनुभव मिळताना हळूहळू गर्दी होता. अगदी थोड्याच वेळात आपण उद्घाटन सोहळ्यात सुरू करतलो आणि तदनंतर खऱ्या अर्थान या रील रील्स मालवणी अवॉर्ड शोला खऱ्या अर्थान सुरुवात होतली. भाषेचो प्रसार एवढ्या मोठ्या प्रमाणात होत चाललेलो हा की छोट्या छोट्या गोष्टींमधनं देखील ही मालवणी भाषा सातत्यानं आपल्या खै ना खै दिसत असता. त्यामुळे आजचो हो रील्स मालवणीच्या सगळ्या सदस्यांनी घातलेलो घाट रील्स मालवणी अवॉर्ड दोन हजार पंचवीस सगळ्या मान्यवरांच्या उपस्थित उद्घाटन सोहळ्यात सुरुवात करतो. पुन्हा एकदा जोरदार आपण खणखणीत टाळे आणि एक सुंदर झलक दशावताराची अनुभवूया आणि सुरू करूया रील्स मालवणी अवॉर्ड शो दोन हजार पंचवीस.
त्याचप्रमाणे सन्माननीय कुडाळ पोलीस स्टेशनचे पालवे साहेब उपस्थित असत, त्यांकाही विनंती आहे की उद्घाटन सोहळ्याक आपण सहभागी होता असा, कृपया तुम्ही या उद्घाटन सोहळ्याक आपण सहभागी होता. सगळ्या मान्यवरांका विनंती आहे कृपया स्थानापन्न व्हावे. लोंढे साहेब,
आम्ही यशस्वीरित्या साजरो करीत असो आणि ह्या त्याचा तिसरा वर्ष असा. तर मंडळी, माका ह्या सांगाक अत्यंत आनंद होता की गेल्या वर्षापासून आपण कला सिंधू ह्यो पुरस्कार पुरस्कार म्हणण्यापेक्षा सन्मान सुरू केलो. तर अकरा हजार रोख रक्कम, मानपत्र आणि रील्स मालवणची सन्मानाची ट्रॉफी असा या सन्मानाचा स्वरूप असा. आणि याचबरोबर आम्ही गेल्या एका वर्षात मालवणी भाषेसाठी काम करणाऱ्या इरसाल माणसांचो पुरस्कार देऊनही सन्मान करतो.
सन्मान बोली भाषेचो, अभिमान मालवणी माणसाचो. हरकत नाही. रील्स मालवणी आपली संस्कृती काहीतरी जपाचो आम्ही सातत्याने प्रयत्न करतो, त्यामुळे पुष्पगुच्छ, बाबूजींची प्रतिमा, शाल श्रीफळ अशा स्वरूपाचा सन्मान आपण सर्वप्रथम करतो. यासोबतच ज्यांचो पाठिंबा सातत्याने आपल्याला लाभता असे सन्माननीय प्रभाकर सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित असतात.
आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. ज्यांनी वस्त्रहरण हे नाटक लिहिलं, मालवणी भाषा मी मालवणीतच बोलू काय, ज्यांनी मालवणी नाटक लिहिले आहे ते आमचे गवाणकर, आणि गवाणकरांचा नाटक मच्छिंद्रनाथ कांबळे या सात समुद्रापलीकडे नेले आहे. आणि आपण सर्वच मालव आपण सर्वच मालवणी असो आणि आपण मालवणी भाषा ही आपल्याला बोल आपणाक बोलताना त्याचो अभिमान होयो, कारण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात गेलो आम्ही काय प्रत्येक जण आपल्या भाषेवरती प्रेम करताना आपणाक दिसता, कारण त्याका तिची आमची भाषा जरी कळत असती तरी तो भाषा कळता असा नाही कळणार असा दाखवता आणि आपल्याच भाषेवर ठाम राहता. आपल्या प्रत्येक ठिकाणी आपणाक गेल्यावर कळता.
जी काय व्यथा आहे ती, तू गेलस मुंबईत मी रवलय हय, तू गेलस मुंबईत मी रवलय हय, मधी उभी रवली जातीपातीची वय, खरं तर त्याच्यावर मार्ग काढूचो आपण, खरं तर त्याच्यावर मार्ग काढूचा आपण कधी बोललो तरी काय. म्हणजे तो विषय त्या ठिकाणी संपला. आणि मग ती त्याच्या मनातली प्रेयसी मुंबईला जाते, लग्न होतं, सगळं होतं, आणि एका चतुर्थीला ती येईल म्हणून हा वाट पाहत असतो. आणि त्यावेळेच्या दोन चार चारोळ्या आहेत. ती आल्याचं समजल्यावर हा म्हणतो की चतुर्थीक बाजारात उद्या काहीतरी माका भेटशीत, चतुर्थीत बाजारात उद्या काहीतरी माका भेटशीत, झाला गेला इसरान परत पहिल्यासारखे हसशीत. ही झाली आदल्या दिवशीची कविता. आदल्या दिवशी जनरली मुंबईकर आलेले बाजाराला जातात, त्यामुळे त्या बाजारात त्याच्या अपेक्षेप्रमाणे ती भेटली. आणि मग तो म्हणतो की कांगला कौंडाळा घेताना तू आज सांडाव तसा दिसलस, कांगला कौंडाळा घेताना तू सांडाव तसा दिसलस, हो बाजूक असताना सुद्धा अगदी तसाच हसलस. हा गणपतीचा आदला दिवस झाले, दुसऱ्या दिवशी गणपती आले आणि त्या दिवशी पुन्हा एकदा ती प्रतिभा फार उफाळून आलेली, त्यामुळे पुन्हा एक चारोळी झाली. आज रात्री चंद्र न बघूची प्रथा हय असा रूढ, गणपतीच्या दिवशी आज रात्री चंद्र चंद्र न बघूची प्रथा हय असा रूढ, तरी सुद्धा तुका बघूचो आज माका झालो लय मूड. हे सगळं झालं. आणि आता शेवटचं त्याचा एक विषय आहे, गणेश विसर्जनाक उद्या सान्यावर भेटशीत, गणेश विसर्जनाक उद्या सान्यावर भेटशीत, त्याच नातूक हाताने गुलाल माका फासशीत, आरत चालू असताना तसाच चोरून बघशीत, तसाच चोरून बघशीत. अशा प्रकारच्या त्या सलग चार पाच दिवस सुचलेल्या चारोळ्या होत्या. आज सहज फेसबुकमध्ये ते शोधाव्या लागल्या आणि मग असं थोडंसं लिखाण चालू आहे. थोडंसं सध्या आम्हाला वेगळं काम असल्यामुळे या सगळ्याकडे लक्ष देत नाही, पण दादांचा आग्रह आहे की हे सगळं चालू ठेवलं पाहिजे, त्याचं पुस्तक रूपाने काहीतरी केलं पाहिजे. तो नक्कीच आपण प्रयत्न करू.
खरा सांगू, माझी एवढी अपेक्षा पण नव्हती मालवणी भाषेमुळे एवढं माझा सत्कार होतलो. पण हैसर इलय आणि हो जगमगाट चकमगाट बघून माझ्या लक्षात इला, आगत स्वागत कोणी करूचा तर मालवणी माणसानीच करूचा. सगळ्यात माका जर खंयचा मालवणी माणसाचो हय इल्यावर म्हाका जर सगळ्यात मोठो गुण जर कुठलो आवडलो आसात तर त्यांनी सन्मान चिन्ह, मानचिन्ह, पुष्पगुच्छ हो रव रवळेतसून दिले, सुपातून दिले. जर माका पुष्पगुच्छ रवळ्यातून दिलेले असतो तर माका आणखीन भरून पावला असता. ही खरी मालवणी संस्कृती.
आता कसा मालवणी भाषेमुळे मच्छिंद्र कांबळी सातारचा मुलगा आम्ही वस्त्र नेलं, त्यांच्या नावाचा आज मला पुरस्कार मिळाला आहे. पण हा मालवणी भाषेचा पुरस्कार झाल्यापासून असं एकही वर्ष नाही की मला आमचा रत्नागिरी सोडून कुडाळ, कणकवली सगळ्या ठिकाणी मला दरवर्षी सालाबादप्रमाणे बोलवतात, त्यांचा मी आभार मानतोय. <clears throat>
समोर मागसून काय नाही, गारणा घालूया आणि अवॉर्ड शोला दणक्यात सुरुवात करूया.
काय नाही पोरांका सगळ्या बोलवू काय ना,
ए बारा पाच सगळे जमा झाले रे पटकन, रील्स मालवणीचे सगळे बारा पाच पटापट या, कारण गारणा असा दणक्यात हो काय ना.
लवकर या बरं पोरांनो, नाहीतर काय.
गंगाराम गवळकर साहेब समोर बसले आहेत हा, आणि त्यांचा गारणा जगप्रसिद्ध झालेला, त्याच्यामुळे तुमचाही गारणा तसाच हो काय, इला का लक्षात?
मी प्रयत्न करतोय कसा ती लेवल गाठणं हे आपला काम नाही, प्रयत्न करणं हे आपला काम असा.
पण कार्यक्रमाची सुरुवात तर दणक्यात करूया.
आज प्रयत्न सुरुवात करूया आपण. तर पोरांनो लवकर यावर, रांगेत उभा राहा, मैदानात राहूनात काय तो विठ्ठल तळवलकर काय थंय तरमरता हैसर घेवा का? अरे काय बाबा इटल्यात या, उभं राहतो इटलो काय दुसरो खय. ए दुसऱ्या दुसरं म्हणा येऊचो नाही, अध्यक्ष म्हणावा ना आज लक्षात नाही माझ्या. ओ अध्यक्ष महाशय, ओ अध्यक्ष रवले खय. ओ अध्यक्ष, हा हा
असं ते आमच्याकडे कसं आहे माहिती आहे, वाट बघूची जास्त सवय नाही, असा त्याच्यात चालू करूया.
इले इले अध्यक्ष इले. ते मस्के दिसणार नाही खय,
मस्के पण घेतो लोक, काळजी करू नको.
एक मस्के दिसतात दुसरं दिसणार नाही.
असं दे, तुम्ही चालू करा, दणक्यात सुरू करा गारणा.
सगळे पोरांनो हात जोडलात रे. धन्यवाद धन्यवाद, मंडळ आपला आभारी असा. करतो करतो, सगळ्यांनी हात जोडा, सगळ्यांनी हात जोडलास मा? या बघा सगळ्यांनी हात जोडू होय ना, आता पुढच्या वर्षी उभे करू तुम्ही तुमका आधीच सांगतो. हा गाणं सुरू करतोय. सगळ्यांनी मोठ्या होय महाराजा म्हणा वया, जो होय महाराजा मनाचो नाही त्याका काय तर सांगलेला असं समजला, परत परत सांगूचही नाही. हा तर बा देवा गणपती गजानना कुडाळेश्वर महाराजा, बारा गावच्या बारा लाटीच्या बारा लाटीच्या महाराजा, आज तुका सांगणा करू कारण महाराजा, आज ह्यो चार एप्रिलचो दिवस म्हणजे आपले मालवणी नाटक सम्राट मच्छिंद्र कांबळी यांचो जन्मदिवस महाराजा. त्या दिना दिवशी आपण ह्यो दिवस मालवणी भाषा दिन म्हणून साजरो करतो महाराजा. ह्याच दिनाचं औचित्य साधून आमच्या रील्स मालवणीच्या पोरांनी ह्यो मालवणी अवॉर्ड शो साजरो केलो हा महाराजा. गेली दोन वर्ष अत्यंत दिमाखात, अत्यंत उत्साहात आणि सगळ्यांच्या भरभरून प्रेमात ह्यो एवढा मोठा पुरस्कार हो दिलो महाराजा. त्याचप्रमाणे यावर्षी पण पुरस्कार मोठ्या दिमाखात होऊन दे महाराजा. जो कोणी आडवं आहे का उभं कर, उभं आहे का आडवं कर, वडाचे साल पिंपळाक लाव, पिंपळाचे साल वडाक लाव, त्याचे दात त्याच्या घशात घाल महाराजा. अंधार मिळाचा बारा वाजाचा गणित, एक कर एकाचे एकवीस कर, पाचाचे पंचवीस कर, आणि असल्या नसल्या बाळ गोपाळांका, ह्या सगळ्या रील्स मालवणीच्या पोरांका आणि सगळ्या तमाम मायबाप प्रेक्षकांका सुखी समाधानी आणि आयुष्यात यशस्वी कर महाराजा. आणि आमच्या रील्स मालवणीचो आणि मालवणी अवॉर्डचो झेंडो फडाच्या फडाक सामील करून घे रे महाराजा. तर गाराणा झालेला असा. आधीच मग आतमध्ये बोलले जास्त वेळ काढू नको, खूप टाइम होऊन गेलो, त्याच्यामुळे मी जास्त थांबणार नाही. तुमची रजा घेतोय.
मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्ड आणि मालवणी दशावतार या कॅटेगरी मधलो मालवणी अवॉर्डचो मानकरी राजीव सदाशिव हरियाण. एकदा जोरदार टाळ्यांचो गजर करूया या दशावतारातल्या अष्टपैलू कलाकारासाठी.
राजीव हरियाण.
जसो क्रिकेटच्या मैदानावर बॅटर महत्वाचो, बॉलर महत्वाचो, अगदी तसोच अष्टपैलू महत्वाचो आणि दशावतारामध्ये जसो राजपाट महत्वाचो, स्त्रीपाट महत्वाचो, अगदी तसोच हरकामी अष्टपैलू महत्वाचो आणि दशावताराचो ह्यो आमचो अष्टपैलू कलाकार रील्स मालवणीचो पहिलो पुरस्कार मालवणी अवॉर्ड जोरदार टाळ्यांच्या गजरात वितरित होतलो राजीव सदाशिव हरियाण, वय वर्ष छप्पन्न, कणकवलीच्या करूळ गावचा ह्या रत्न आणि या रत्नाचो सन्मान होतलो प्राजक्ता शिरवलकर मॅडम आणि अनंत शिरवलकर यांच्या शुभ हस्ते.
रील्स मालवणीकडे आकर्षक सुंदर असं चषक, त्याचप्रमाणे प्रमाणपत्र आणि अनंत टी यांच्याकडून अनुप धडाम यांच्याकडून एक सुंदर असा गिफ्ट हॅम्पर अशा स्वरूपाचा सन्मान आपण करतो दशावतारी मालवणी नाट्य कलाकार राजू हरियाण. एकदा जोरदार टाळी आपण देऊयात या कलाकारांसाठी. खूप खूप अभिनंदन आणलं. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट बादल माका अभिमानान सांगूशी वाटता, कारण वस्त्रहरण या नाटकामध्ये ज्यांनी गोप्याची भूमिका साकारला तो सर्वोत्कृष्ट मालवणी अभिनेतो, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया अभिनेता मुकेश जाधव.
रील्स मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्ड सन्मान बोली भाषेचो अभिमान मालवणी माणसाचो सर्वोत्कृष्ट मालवणी अभिनेता मुकेश जाधव.
आणि मुकेशचो अत्यंत जवळचो मित्र असलेलो विश्वजित पालव एका विनंती करते की त्यांनी त्याचो अवॉर्ड हो स्वीकारूचो. म्युझिकच्या साह्यान मालवणी अभिनेता वस्त्रहरण मधील गोप्या साकारणारो आमचो अवलिया कलाकार मुकेश जाधव. रील्स मालवणीकडनं सुंदर अशी चमचमीत ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि अनंत टी यांच्याकडनं गिफ्ट हॅम्पर.
या वर्षी अनेक रेकॉर्ड ज्या गाण्यान मोडली, प्रत्येक घराघरात, घराघरातल्या प्रत्येक मोबाईलात, टीव्हीत, लॅपटॉप पर्यंत ह्या गाणं पोचला आणि थंयसून त्यांनी प्रत्येकाच्या काळजात प्रवेश केलो. गेले वर्षभर जवळपास आपण ह्या गाणं ऐकतो. आजपर्यंत ज्यांका मालवणी समजतात त्यांनी आणि ज्यांका मालवणी समजणार नाही अशा लाखो लोकांनी ज्या गाण्यावर प्रेम केला, दादा मडकईकर यांच्या लेखणीतून उतरलेला आणि प्रांजली बर्वे यांच्या आवाजातून जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेल्या ज्या गाण्याक म्युझिक दिला आमच्या वालावलच्या विजय गवंडे यांनी, आणि त्या गाण्यासाठी पुरस्कार असा सर्वोत्कृष्ट मालवणी गीत याद त्याची आता
दादा मडकईकर आणि संगीतकार विजय गवंडे यांका विनंती करते सन्मानपूर्वक त्यांनी व्यासपीठावर येऊचा आणि रील मालवणीची ही सुंदर अशी ट्रॉफी स्वीकारूची.
करूचो.
सन्माननीय तहसीलदार साहेब यांका विनंती आहे. मालवणी गीत याद त्याची येता, संगीतकार विजय गवंडे आणि गीतकार दादा मडकईकर. त्याचप्रमाणे सन्माननीय केदार देसाई सर यांका विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते ही रील्स मालवणीची चमचमीत ट्रॉफी देऊन सन्मानित करूचा. उत्कृष्ट मालवणी बालकलाकार आणि ही कोकणची कोकण कन्या, ही छोटी कन्या जिने झी मराठी ड्रामा ज्युनियर्स मध्ये अगदी शेवटपर्यंत म्हणजे टॉप फाईव्ह पर्यंत मजल मारल्यान ती आपली सिंधू कन्या, अर्थात सर्वोत्कृष्ट मालवणी बालकलाकार सावी मुद्राळे.
आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यात ड्रामा ज्युनियर या मालिकेतून शेवटच्या पाच कलाकारांपर्यंत आपल्या नावाची घोषणा त्यांनी सगळ्या प्रायोजकांका आणि सगळ्या मान्यवरांना करणं भाग पाडला. अशा कलाकाराचा आम्ही सन्मान करतलो. रील्स मालवणी पुरस्कृत सर्वोत्कृष्ट मालवणी बाल कलाकार अवॉर्ड गोज टू सावी मुद्राळे.
टाळये कसे वाजा गोये विचार करा, कारण सावीन झी मराठीच्या ड्रामा ज्युनियर मध्ये परफॉर्म करत करत टॉप फाईव्ह पर्यंत मजल मारल्यान.
मालवणी मुलखातल्या या आमच्या गृहिणीचा ह्यो सन्मान होता. सर्वोत्कृष्ट मालवणी खाद्य संस्कृती खावच्या गोष्टी निशा केळुसकर.
निशा केळुसकर यांच्या वतीनं त्यांच्या बहीण स्वीकारतायत, त्यामुळे खूप खूप कौतुक असं आणि खूप खूप अभिनंदन असं. अगदी आदरपूर्वक विनंती करते, कृपया खाली जाऊन बसूचा.
नाव घेते, सर्वांचा मान राखून.
आम्हाला स्टेजवर जाऊन बसायचं आहे.
खरं तर निलेश माझ्या तोंडावर अगदी लिहिला, गणपतीच्या मूर्तीवर बेल घालते.
आणि हा बक्षीस देवसाठी पुन्हा एकदा चव्हाण मॅडम का विनंती करते, तुम्ही आदरपूर्वक सन्मानपूर्वक स्टेजवर येऊचा आणि आपल्या शुभ हस्ते या दोन्ही भगिनींका तुमच्या शॉपमधला एक छान असा बक्षीस देऊन सन्मान करतो. सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक पुरुष आणि यंदाचो रील्स मालवणी अवॉर्ड प्रभावक पुरुष म्हणून जाता अमोल सावंत. रील्स मालवणी अवॉर्ड दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक पुरुष अमोल सावंत. खूप खूप स्वागत असा, मनपूर्वक अभिनंदन असा. मान्यवरांका विनंती आहे, आमची आकर्षक चमचमीत अशी ट्रॉफी रील्स मालवणीची सर्टिफिकेट आणि अनंत टी यांच्याकडनं गिफ्ट हॅम्पर.
करणारा आपला सगळ्यांचा लाडका म्हणजे बिंदास मुलगी म्हणजेच गौरी पवार. आणि विशेष म्हणजे फक्त आता त्या मराठी वगैरे नाही तर त्या मालवणीत सुद्धा बऱ्यापैकी रील बनवता, म्हणजे केवढी मालवणीची आवड तेका पण आणि त्याच आवडीन आणि ओढीन त्या आज आजच्या या कार्यक्रमात उपस्थित राहुला. खरंच एकदा जोरदार टाळ्या त्याच्यासाठी सुद्धा. आणि आता आपण.
गौरी, तू या कार्यक्रमात खास मुंबईवरून इलस याचो आनंद तर आमका जास्त आसा, त्याच्याहून जास्त आनंद मालवणीमधनं रील करतात हेचो आसा, पण एक वाईट वाटला खरा सांगते मनापासनं, तुमकाय त्या वाईट वाटला काय सांगा? हा मग आजयेक कोण हाडतलो? पुढच्या वर्षी येतलच तेव्हा आजयेक घेऊन ये. सावंत सर, त्याचप्रमाणे गौरीताई, तुमका विनंती असा की आपल्या शुभ हस्ते हो सन्मान देऊन खानोलकर मॅडमका सन्मानित करूचो आणि अनंत टी कडून सुंदर असा गिफ्ट हॅम्पर.
आजची रील छान होती, मस्त.
मांडी भरी बैसविला हो बैसविला बैसविला मांडी भरी.
हजार पंचवीस मालवणी अवॉर्ड शो, वर्ष पर्व तिसरा, रील्स कॉम्पिटिशन, विषय दशावतार. आणि दशावतार या रील स्पर्धेचो विजेतो असा तुमच्या स्क्रीनवर.
ह्यो रंगो ना खोळावलं, आवसेची लहानपणीच गेली आणि बापूस दशावतार आणि दारव्याच्या नादात फुकट गेलो आणि ह्यो पण तसलोच. आप्पा, दशावतारी स्वयंभू कला, माणूस असान रे नाही तर अख्ख्या खानदान पाठ सोडूची नाही. रंगा घर आणि बहिणीक सांभाळूक माशाचो धंदो करता आणि मग दशावतार करता. पण या पोरींचं काय काम तर?
रामनवमीक आमच्याकडे तुमचो धैकालो हुकच होयो.
दादा, आज रात्री धैकालो जाऊ कसा व्हया काय?
अगं अनु, पहिलो आयुष्याचो बोजा, मग रात्री आपण राजा. चल.
नेहमीचा झाला हे बाबा, आटापल्या लवकर. गो अनु, अगो खंय रवलो रंगा? अगो एंट्री इली ना गो.
तू येतलो रे, तू चल पुढे.
अनु, अगो रंग बुडालो. या खंडित झालेल्या महाभारताला आता कोण मार्ग दाखवणार? हे नारायणा, हे द्वारकाधीशा, आता तूच मार्ग दाखव.
कौरवांच्या विनाशासाठी आणि अखंड सृष्टीचं रक्षण करण्यासाठी हे पांडुपुत्रांनी तुमच्या समवेत आहे. वेळ पडल्यास मी स्वतः उतरन रणांगणामध्ये. मी सदैव आहे तुमच्या सोबत आहे. आणि म्हणूनच संकट प्रसंगी हा नारायण अवतार घेईल आणि खंडित होईल तो दशावतार नाही.
Hello, reels Malvani award show दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं दशावतार या विषयावर आधारित असलेल्या या रील्स स्पर्धेचे
मालवणी अवॉर्ड वर्ष तिसरा, सन्मान बोली भाषेचो, अभिमान मालवणी माणसाचो. आणि दशावतार ही फक्त कला नाही असा, दशावतार ह्यो व्यवसाय तर नाहीच असा, तर दशावतार असा घेतलेलो वसो, जो घेतलेलो वसो आम्ही कधीही खाली ठेवचो नाही. आणि तीच सांगणारी ही रील.
पतितं तोयं यथा गच्छति सागरम सर्वदेवे नमस्कारम केशवम प्रतिगच्छति. अर्थात या ब्रीद वाक्य घेऊन दशावतार कायमच रंगमंचावर असता. ऋत्विक, खूप खूप अभिनंदन असा. एक तीनही टाळक्यांका विनंती असा की तुमच्या शुभ हस्ते हो सन्मान होजो.
आमचे अध्यक्ष तुषार तळकटकर, उपाध्यक्ष विठ्ठल तळवलकर आणि क्रिएटिव्ह हेड तेजस मस्के यांच्या शुभ हस्ते सर्वोत्कृष्ट मालवणी रील पुरस्कार वितरित होता. आकाश सकपाळ, ऋत्विक धुरी आणि पूर्ण टीम.
हॅलो, सर्वप्रथम रील्स मालवणीचे खूप खूप आभार की यावर्षी दशावतार हा वेगळा विषय दिला आणि मनापासून सांगते की आमच्या देवगडमध्ये खूप खूप कमी दशावतार होता, कारण डबलबारी भजनांचा आमचा देवगड, ऑर्केस्ट्रांचा देवगड खूप कमी दशावतार होता. पण एक अभिमानाने गोष्ट सांगताय, फक्त आमच्या देवगडमधून दर्जेदार असे पाच रील या स्पर्धेसाठी इले. त्यामुळे आम्ही आमचे बाकीचे देवगडचे स्पर्धक तुम्ही पण आमच्याबरोबर स्टेजवर या, त्या सगळे टीम तुम्ही पण या स्टेजवर. बंटी दादा तू पण स्टेजवर. ॲक्च्युअल आमच्या मोरवे गावामध्ये महिला दशावतारचं मंडळ असं आणि त्या स्वतः काम करता महिला दशावतारमध्ये आणि तेवढ्याच ताकदीने आपल्या रीलमध्ये त्यांनी काम केलं आणि यामुळे आमच्या तुम्हा तुमच्यासमोर आम्ही घेऊ येऊ शकलो. इन्फ्लुएन्सर किंवा रील क्षेत्रामध्ये या मंचावरून रील्स मालवणीमुळे आमची सुरुवात झाली. आज तिसऱ्या वर्षी सुद्धा संधी मिळतात या रंगमंचावर येऊची आणि मी फक्त चित्र काढताय, मात्र त्या चित्र रंगवता आकाश सकपाळ. धन्यवाद. रील्स मालवणीमुळे दशावतार चालत राहतलो पिढ्यान पिढी आणि एकच सांगताय, खंडित होय तो दशावतार नाही.
अजून एक महत्वाची गोष्ट बादल ऋत्विक, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मालवणी भाषेवरचं प्रेम असाच.
तर मित्रांनो, खूप अशी मजा येली ह्या अवॉर्ड फंक्शनला. सर्वजण क्रिएटर, सर्वजण यूट्यूबर, सर्वजण आता आम्ही एकत्र जमलो आणि खूप मजा मजा करतो. सर्वजण एकमेकाचे फोटो वगैरे काढतो. त्याच्यानंतर ही नंदिनीसुद्धा बघा सर्वांबरोबर फोटो वगैरे काढतो. त्यानंतर आता आपण जातलो ते म्हणजे आपला आकाश सकपाळ आणि धुरी ह्यांचा नंबर येलो आणि अमोलचा सुद्धा ह्या नंबर येलो आणि ह्यांनी आता आपल्या पार्टी द्यायची ठरवलं. तर आम्ही आता जातलो ढाब्यावर. तर चलो, तर आता मी बरोबर इलो ढाब्यावर आणि बरोबर रात्रीचे बरोबर पावणे दोन वाजलेले आहेत आणि ह्या पावणे दोन वाजता आम्ही आता ह्या ढाब्यावर जेवून त्याच्यानंतर आम्ही घरी जातलो. तर चला.